नमस्कार, आज आपण एम आय टीच्या एका लेक्चरच्या आधारावर पोर्टफोलिओ मॅनेजमेंटचं जग समजून घेणार आहोत. हे नाव ऐकायला खूप किचकट वाटतं नाही का? पण चला, आज आपण ते एकदम सोपं करून टाकूया. चला, एका थेट प्रश्नाने सुरुवात करूया. विचार करा की तुमच्याकडे गुंतवण्यासाठी दहा हजार डॉलर्स आहेत. काय कराल? कुठे गुंतवाल? हाच तो प्रश्न आहे ज्याने या संपूर्ण विश्लेषणाची सुरुवात होते. खुद्द लेक्चरमध्येच हा प्रश्न विचारला गेला होता. पण थांबा, कुठला स्टॉक घ्यायचा किंवा कुठला बॉन्ड हे ठरवण्याआधी ना काही खूप मूलभूत प्रश्न आहेत ज्यांची उत्तरं शोधायला हवीत. हे प्रश्नच आपल्या गुंतवणुकीचा पाया ठरवतात.
हे बघा, हे काही महत्वाचे मुद्दे आहेत. म्हणजे परतावा किती हवा आहे, किती वर्षांसाठी पैसे गुंतवायचे आहेत आणि सगळ्यात महत्वाचं, किती नुकसान आपण सहन करू शकतो. पण ह्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन एक सगळ्यात मोठा निर्णय असतो, तो म्हणजे कुठल्या गुंतवणुकीत किती पैसे टाकायचे, ज्याला सायझिंग म्हणतात. हाच खरा खेळ आहे.
आता या समस्येवरचं एक एकदम क्लासिक पुस्तकी उत्तर बघूया. याला म्हणतात मॉडर्न पोर्टफोलिओ थिअरी. तर ही मॉडर्न पोर्टफोलिओ थिअरी किंवा एम पी टी आहे काय नक्की? ही एकोणीसशे पन्नासच्या दशकातली गणितीय पद्धत आहे. हिचं मुख्य काम आहे की एका विशिष्ट पातळीची जोखीम पत्करून जास्तीत जास्त परतावा कसा मिळवता येईल हे शोधणं. आणि इथे जोखीम म्हणजे काय, तर बाजारातली अस्थिरता, म्हणजेच व्हॉलेटॅलिटी.
हे वाक्य बघा, Diversification हे एकमेव फुकटचं जेवण आहे. म्हणजे काय, तर वेगवेगळ्या ठिकाणी पैसे गुंतवून आपण जोखीम कमी करू शकतो. पण इथे एक पण आहे, ते खाण्यासाठी तुम्हाला रिबॅलन्स करावं लागेल. रिबॅलन्सिंग म्हणजे काय? सोप्पं आहे. वेळोवेळी आपल्या पोर्टफोलिओकडे बघणं आणि गुंतवणुकीचं प्रमाण पुन्हा एकदा व्यवस्थित करणं. अनेक जण हे विसरतात आणि मग डायव्हर्सिफिकेशनचा पूर्ण फायदा मिळत नाही.
पण थांबा, सगळं इतकं सोपं असतं तर काय हवं होतं? या नोबेल पुरस्कार विजेत्या थिअरीमध्ये सुद्धा काही मोठ्या समस्या आहेत. म्हणजे कागदावर जे दिसतं ते खरं तर प्रत्यक्षात तसं काम करत नाही. इथेच तर सगळी गंमत आहे.
आता हा प्रश्न बघा, व्हॉलेटिलिटी म्हणजे बाजारात होणारी चढउतार ही नेहमीच जोखीम असते का? एमपीटीचा तर हाच पाया आहे, पण तो पायाच कितपत भक्कम आहे?
उत्तर आहे, नेहमीच नाही. काही विशिष्ट स्ट्रॅटेजीमध्ये, उदाहरणार्थ जर आपण ऑप्शन्स खरेदी करत असाल, तर जास्त व्हॉलेटिलिटी आपल्यासाठी चांगली असते, फायद्याची ठरते. या एका उदाहरणावरूनच कळतं की एमपीटीची जोखमीची व्याख्या किती मर्यादित आहे.
आणि फक्त एवढंच नाही, एमपीटीच्या अजूनही काही मर्यादा आहेत. तुम्ही थोडे जरी आकडे बदलले तर उत्तरं पूर्णपणे बदलून जातात. ती भूतकाळावर खूप जास्त अवलंबून आहे, जणू काही भविष्यकाळ भूतकाळाचीच कॉपी असणार आहे. आणि खरं सांगायचं तर प्रत्यक्षात वापरायलाही खूपच किचकट आहे. म्हणूनच तर आजचे मोठे गुंतवणूकदार याच्या पलीकडे जाऊन विचार करतात.
तर मग व्हॉलेटिलिटी नको तर काय? चला, आता एका नवीन आधुनिक पद्धतीकडे वळूया. ही पद्धत जोखीमीला एका वेगळ्या आणि जास्त सहज समजणाऱ्या नजरेतून बघते.
इथेच खरा बदल आहे. क्लासिक एमपीटी काय करायची? परतावा विरुद्ध व्हॉलॅटिलिटी. पण हा नवीन दृष्टिकोन काय म्हणतो? अपेक्षित नफा विरुद्ध अपेक्षित तोटा. किती सोपं आणि सरळ आहे, नाही का? किती फायदा होऊ शकतो आणि किती नुकसान होऊ शकतं यावर लक्ष केंद्रित करायचं. आणि या नवीन नफातोटा गुणोत्तराचा सगळ्यात मोठा फायदा काय, तर ते आपल्याला थेट त्या सर्वात मोठ्या प्रश्नाचं उत्तर शोधायला मदत करतं. कोणत्या गुंतवणुकीत किती भांडवल टाकायचं? म्हणजे सायझिंगचा निर्णय घेणं खूप सोपं होतं. आत्तापर्यंत आपण गणित आणि थिअरीबद्दल बोललो, पण गुंतवणुकीचं जग फक्त आकड्यांचं नाहीये, ते माणसांचं आहे. आणि इथे येतो बिहेवियरल फायनान्सचा भाग. म्हणजे गुंतवणूक करताना लोकांच्या मानसिकतेचा, त्यांच्या भावनांचा कसा परिणाम होतो. आणि यात सगळ्यात मोठा घटक आहे तो म्हणजे हर्ड मेंटॅलिटी, म्हणजे कळपाने विचार करण्याची प्रवृत्ती. हे लेक्चरमधलं एक मस्त उदाहरण आहे. आर्थिक बाजारपेठा या पक्ष्यांच्या थव्यांसारख्या असतात. एक पक्षी दिशा बदलतो आणि बघता बघता अख्खा थवा तीच दिशा पकडतो. गुंतवणूकदारही असंच एकमेकांचं अनुकरण करतात आणि त्यातूनच मार्केटचे मोठे ट्रेंड्स तयार होतात. हे बघा, हे एक एकदम ताजं आणि उत्तम उदाहरण आहे. दोन हजार एकवीसमध्ये एम I टीच्या विद्यार्थ्यांना विचारलं तर सगळेच्या सगळे डॉज कॉईनमध्ये गुंतवणूक करत होते. आणि आज आज तेच विद्यार्थी S and P five hundred E T एफ्समध्ये पैसे टाकत आहेत. गर्दी एका दिशेने धावायला लागली की कसं चित्र बदलतं हे यावरून अगदी स्पष्ट दिसतं.
आणि या गर्दीच्या वर्तनाचा, या कळपाच्या मानसिकतेचा एक गणितीय परिणाम असतो, ज्याला पॉवर लॉ डिस्ट्रीब्युशन म्हणतात. याला विजेता सर्व काही घेतो असंही म्हणता येईल किंवा आपला साधा ऐंशी वीसचा नियम, म्हणजे वीस टक्के लोक ऐंशी टक्के परिणाम मिळवतात. हे सगळं त्या फीडबॅक लूपमुळे घडतं.
आणि हा पॉवर लॉ फक्त शेअर बाजारातच नाही दिसत. जगातल्या संपत्तीचं वितरण बघा, व्हेंचर कॅपिटल फंडांचे रिटर्न्स बघा, शहरांची लोकसंख्या बघा किंवा अगदी सोशल मीडियावर कोणाला किती लाईक्स मिळतात हे बघा. सगळीकडे हाच नियम दिसतो. आणि मग शेवटी हा एक प्रश्न उरतो जो विचार करायला लावणारा आहे. जेव्हा आपण गुंतवणूक करतो तेव्हा आपण खरंच विचार करून, अभ्यास करून निर्णय घेत असतो की फक्त बाकीचे जे करत आहेत त्या गर्दीच्या मागे धावत असतो? यावर विचार करणं खूप गरजेचं आहे.